रोजच्या दैनंदिन जीवनातली गोष्ट वेगळी आणि वारीत येताना तेव्हा सुखाची समाधानाची झोप लागतेच. जागा कुठलीही असू देत, अगदी ठेप्यावरती असणाऱ्या जागा, खाली जमिनीवर अंतराला काही असो किंवा नसो, किंवा तुम्हाला त्या ठिकाणी मिळणारी सोय, वरती सुद्धा छप्पर असेलच असं काही नाही. मोकळी हवा आणि वातावरण एवढं सुंदर, भजनामध्ये दंग झाल्यानंतर दिवसभराच्या थकव्यानंतर पोटात जेव्हा अन्न जातं, कुस्करलेल्या भाकरीचे तुकडे पोटात जेव्हा जातात ना, तेव्हा वारीचा आनंद जरा वेगळाच वाटतो. त्यानंतर येणारी सुखाची झोप. आणि सध्याच्या काळामध्ये ही झोप फार आता महत्त्वाची झालेली आहे. सध्याचं खानपान कृत्रिम झालंय, माणसांचं वागणं राहणीमान बदललंय. मोबाईलच्या यंत्रणेच्या या दुनियेमध्ये ना डोक्याला असणारे जे विचार, अतिविचार जे येतात, डिप्रेशनमध्ये माणसं जातात. या डिप्रेशनला थांबवायचं असेल ना तर वारी हा आत्ताच्या तरुणाईसाठी खूप महत्त्व. अर्थात पहिली वारी
नाही, 7-8 वर्ष होय.
8 वर्ष झाले. तुमचं नाव?
मारुती गायकवाड, हिंगोली.
अच्छा,
तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
हिंगोलीवरून आलेले आहेत. ते वारीत आल्यानंतर काय वाटतं?
वारीला काही तकलीफ नाही. सकाळीपासून निघलं तर संध्याकाळपर्यंत चालावंच वाटते.
लग्न झालंय?
लग्न नाही आता होईल लग्न.
आता होईल. पंढरपूरला गेलं का रखुमाई घेऊन येतील ते आता.
हो.
खंडोबाला भेटून नको, दोन येत. अर्थात
तुम्ही खरं म्हणलं तर हरिभक्त पारायण तुम्ही स्वतःच कीर्तनकार आहात. आता तुम्हाला पण अनुभव वारीचा आहे आणि आम्ही पण तरुण पिढीने मी एवढंच सांगतो की बाबा तुम्ही वारीला चला.
चला, बरोबर आहे, नक्कीच
हा सोहळा स्वर्गी नाही, हाचा एवढा स्वर्गीय सुख तुम्हाला तेवढं कुठं भेटणार नाही. वारीमध्ये एवढं थकवा जाणत नाही ना, तुमचं काहीच जाणवत नाही. असं कणकण माणूस चालते वजं घेऊन, म्हातारा माणूस किती जरी तरुण असो नाही म्हातारा असो तर चालण्याचा त्याला काय वाटत नाही.
काय नक्कीच. वय अगदी 5 वर्षापासून 25 पर्यंत किंवा 55 वर्षापासून 90 वर्षापर्यंत अगदी प्रत्येक वयोगटातली सगळीच माणसं चालतायत. तरुण बांधव आहेत, वृद्ध आहेत, महिला वर्ग आहे. प्रत्येकाचे असणारे दैनंदिन जीवनाची घडी ही वेगवेगळी आहे. पण तरीसुद्धा इथं आल्यानंतर चालताना जेव्हा तुम्ही एक जमावात चालता, नामचिंतनात चालता, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम ही पावलांना थिरकायला मदत करतात ही नामचिंतन. ठेप्यावरती एक विशिष्ट मी एके ठिकाणी ऐकलं होतं की जेव्हा तुम्ही ठेपावर थांबलेले असता, सकाळी सकाळी निघायचं असतं, तो जोश वेगळाच असतो. सकाळी जेव्हा ठेप्यातनं माणसं निघतात तेव्हा भजनी मंडळाची लय जरा वेगळी असते, लय जरा वेगळी असते.
हा ना.
पखवाज वाजवणं किंवा त्याची लय जरा वेगळी असते. मग एका ठेक्यात ज्ञानोबा माऊली तुकाराम की चालले धावत. पुन्हा दुपारच्या जेवणानंतर जरा शांतता वाटते आणि शांतता वाटल्यानंतर मग पुन्हा हळूहळू हळूहळू मग जरा ज्ञानोबा माऊली तुकाराम, पोटात भर पडली की जरा आवाजातही शांतता येते. <laughs> पण जेव्हा संध्याकाळच्या वेळेला ना मुक्कामाचे वेध लागतात आणि संध्याकाळच्या कीर्तनाला किंवा जेवणाला जेव्हा तुम्हाला पोहोचायचं असतं तेव्हा मात्र पावलं जरा स्पीडमध्ये चालतात. मग ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, म्हणजे ही लयबद्धपणा आणि खूप छान वाटतं.
आम्ही नांदेड जिल्ह्यामधून नाळेश्वर गावातून आलेलो आहात.
अच्छा, वारी कितवी?
वारी आमची पहिलीच वारी आहे, पहिली वारी आहे.
पहिलीच. कुणाच्या प्रेरणेने आलात?
आम्ही वडगावकर महाराज आणि अशोक महाराज.
नाही नाही, म्हणजे कोण म्हणाल तुम्हाला वारीला चला यंदा म्हणून?
नाही, आमच्या मनामध्येच होतं की कसंही करून ह्या वर्षी जायचंच.
यंदा जायचंच. मग आता घरची सोय कशी लावली?
घरची पुरी मुलांना आवरली पेरणी. आमच्याकडे माळवा राहतो, फुलशेती राहते. ते म्हणले तुम्ही एक महिना जा म्हणले, आम्ही इकडं सगळं आवरून घेतो म्हणले.
आम्ही पाहतो पण तुम्ही जा ना.
हो, पेरणी वगैरे झाली आमची, विठ्ठलाच्या कृपेने सगळं आनंद आहे आमचा.
आणि घरी मग आता विचारणा होत नाही का बा कधी येणार काय?
नाही नाही, रोज माझा फोन चालू राहते ना घरी, दोन्ही टाईम फोन.
आणि घरी मग काही नुकसान वगैरे झालं मग चिडणार आता?
नाही नाही, काहीच नाही.
माऊलीच्या कृपेनं.
माऊलीचा आशीर्वादाने खूप चांगला आहे माझा.
पाय वगैरे दुखत असतील.
नाही नाही, पहिल्या म्हणजे जे पहिला दिवस होता आमचा पायानं चालायचा, त्या दिवशी थोडेफार दुखले, पण रात्रीच्या वेळी एवढी आराम झोप लागली विठ्ठलाच्या कृपेने.
हो. आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया, भाग गेला शीन गेला. भगवंताच्या या वाटेवर आल्यानंतर आता कुठल्याही प्रकारचा त्रास नाही, कुठल्याही वेदना नाही आणि त्याला सांगूही नाही. एका वारकऱ्याची मुलाखत मी घेतली आणि मुलाखत घेतल्यानंतर ना त्यांनी फार गोड सांगितलं. त्यांना मी विचारलं तुम्हाला पायी चालताना त्रास होत नाही का? ते बोलले त्रास होतो. म्हटलं मग कुणाला सांगता? ते बोलले कुणालाच सांगत नाही. म्हटलं पांडुरंगाला सांगता, माऊलींना सांगता? ते बोलले माऊलींना पण सांगत नाही. म्हटलं का सांगत नाही? तेव्हा त्यांनी खूप गोड उत्तर दिलं की म्हणे ताई आपल्याकडे जेवायला 100 माणसं यायची, त्यातला एखादा माणूस आधीच जेवण करून आला तर आपल्यावरचा एक भार कमी होतो. माझ्या माऊलींवरती अवघ्या विश्वाचा भार आहे. हे विश्वाची जेव्हा भगवंतानं आपल्या या आधारावरती किंवा आपल्या या कार्यावरती सुरू ठेवावं ना, तेव्हा माऊलींवरती असणारा भार, पांडुरंगावरती असणारा भार, मग या भारापैकी अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक. अवघ्या विश्वाच्या भारातला कोणीतरी मी एक जर स्वतःहून आनंदी असेल तर माझ्या माऊलींवरचा, माझ्या पांडुरंगावरचा एक भार कमी नाही का होणार? आणि मला ही गोष्ट खूप पटली. का सांगायचं ना, का सतत रडायचं? कधीतरी जावं पांडुरंगापाशी आणि त्यालाही विचारावं तू कसा आहेस. भगवंतालाही आवडतं, पांडुरंगालाही आवडतं, प्रेम भावना ही त्यालाही आहे. म्हणून यंदाची वारी ही सुखाची, समाधानाची आणि भगवंताच्या प्रेमाची. धन्यवाद. रामकृष्ण हरी.